करून जावावा म्हणून त्याचा आकार मस्जिद सारखा दिलेला आहे. हिरोजी इंदुलकरांनी 14 वर्षामध्ये गड बांधला. 1656 ला चालू केला तर 1670 ला बंद झाला बघा, 1670 ला संपला. शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला 3 एप्रिल 1680 ला. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होता 6 जून 1674 ला. हिरोजी इंदुलकर उपस्थित होते. हिरोजी इंदुलकरांना महाराज बोलले, हिरोजी इंदुलकर काही बक्षीस पाहिजे तर मागा, 10 गावाची वतनदारी, सोनं नाणं काय पाहिजे ते मागा. महाराजांना हिरोजी इंदुलकर काही बोलले, मला काही नको, माझी वेळ आहे तेव्हा मी तुमच्याशी बक्षीस मागेल. हत्तीच्या अंबारवरती याच मार्गाने मिरवणूक आली. शिवाजी महाराज पायरीच उतरता एका मावळ्याने ललकार दिलेली आहे. शिवाजी महाराजांना थांबवलं हिरोजी इंदुलकराने, हिरोजी इंदुलकराने थांबवलं. हिरोजी इंदुलकर बोलले, थांबा महाराज, माझी बक्षीस मागण्याची वेळ आली. शिवाजी महाराज बोलले हिरोजी इंदुलकर, मागा 10 गावाची वतनदारी, सोनं नाणं काय पाहिजे ते मागा. मला काही नको, फक्त नावाची लावायची परवानगी द्या, नावाची पाटी लावायची परवानगी द्या. भगवा फटका काढला, नाव वाचलं, सेवेचे दाई तत्पर हिरोजी इंदुलकर. शिवाजी महाराजांना मिठी मारली आणि असे बोलले, वा बहादरा, तुमच्यासारखी लोक लाभली म्हणून हे आता आमचं स्वराज्य उभं राहिलं, म्हणून हे आमचं स्वराज्य उभं राहिलं. ह्याच्या पूर्ण सागवानी लाकडं होती, कुंभार यांची कौलं होती. इंग्रजांनी 10 मे 1818 ला हल्ला केला तेव्हा पूर्णपणे 11 ते 12 दिवस गड जळत होता बघा. पुढे वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. वाघ्या कुत्र्याची का तर शिवाजी महाराजांचाच मृत्यू झाला. त्याने 22 फुटावरून शिवाजी महाराजांच्या चित्तेमध्ये उडी टाकलेली. तो विश्वासू कुत्रा शिवाजी महाराजांचा होता बघा. मराठा विना शेर आहे, पहिला शेर तो असा, राग म्हणून घेऊ नका. तो एक शेर तो असा आहे, त्या कालचे मराठे, त्या कालचे मराठे लवकर उठे, तलवार घेऊन लढायला सुटे, झाल तलवार तुटे पण पिछे नाटे. आताची काही मराठे उशिरा उठे, दारूच्या अड्ड्यावर सुटे, लिव्हर फुटे पण दारू न सुटे. आणि दुसरा शेर आहे, तांदूळ शिजल्यावरती भात म्हणतात, तांदूळ शिजल्यावरती भात म्हणतात, अंधारला रात्र म्हणतात. आणि या महाराष्ट्रात राहून जो शिवरायांना विसरेल त्याला खरोखर हिजड्याची जात म्हणतात, हिजड्याची जात म्हणतात. आणि तिसरा शर्त असा आहे, अंधार फार झाला, अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे महाराष्ट्राला, पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे, शिवबा पाहिजे. आणि चौथा शर्त असा आहे, चौथा शर्त असा आहे, घासल्या विना धार नाही, घासल्या विना धार नाही तलवारच्या पात्याला, आणि मराठा विना अर्थ नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, काळ्या मातीला. आणि सहावा शर्त असा आहे, सहावा शर्त असा आहे बघा, जिजाऊ तुम्ही जर जन्माला आल्या नसत्या, जिजाऊ तुम्ही जर जन्माला आल्या नसत्या तर अंगणामध्ये दिसली नसती तुळस, आणि जर शिवरायांना जन्माला घातलं नसते तर मंदिरावले राहिलं नसते कळस, मंदिरावले राहिले नसते कळस.
वा वा.
लय भारी रे दोस्ता, लय.